नमस्कार, अस्सल मराठी चव या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवूया पारंपरिक पद्धतीनं मोहरीची भाजी. त्यासाठी बघा ही मी एक जोडी मोहरीची भाजी घेतलेली आहे. आता ही छान अशी निवडून आपल्याला ही धुवून घ्यायची आणि नंतर हिला बारीक अशी चिरून घ्यायची. तर ही भाजी मी धुवून अशी छान चिरून घेतलेली आहे. आता हिला आपण शिजायला ठेवूया. कढईमध्ये भाजी टाकून एक ग्लासभर मी पाणी टाकते आणि याच्यावर झाकण ठेवून आपण ही भाजी छान अशी वाफवून घेऊ. बघूया पाच मिनिटानंतर भाजी छान अशी शिजलेली आहे आपली, बघू शकता. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि आता या भाजीमध्ये आपल्याला थंड पाणी टाकायचं आहे आणि या भाजीतलं आपल्याला हे पाणी पिळून काढायचं आहे, कारण की ह्या भाजीवर जे काटे असतात ते काटे शिजवल्यामुळं कमी होतात आणि भाजी आपल्याला खायला अशी टोचत नाही. तर हा गोळा झालेला आहे बघा. हा असा आता आपण पिळून घेतलेल्या भाजीचा गोळा चांगला सुट्टा करून घेऊया. हा एक कांदा मी चिरून घेतलेला आहे फोडणीसाठी. आता या भाजीमध्ये आपण हे जाडसर वाटलेलं शेंगदाण्याचं कूट टाकूया. थोडंसं मीठ टाकायचं आहे. त्यानंतर लाल तिखट वगैरे टाकून हे सगळं शेंगदाणे, लाल तिखट आणि मीठ या भाजीला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. शेंगदाणे भाजून छान असे थंड होऊ द्यायचे आणि नंतर मग जाडसर वाटायचे, म्हणजे भाजी खाताना आपल्याला शेंगदाण्याची चवही खूप छान लागते. आता आपण फोडणी देऊया भाजीला. कढई गरम झालेली आहे, तर या कढईमध्ये मी तेल टाकलेलं आहे. तेल गरम झालं की त्यात हा चिरलेला कांदा आहे, तो कांदा आपल्याला टाकायचा आहे. कांदा छान असा परतून घ्यायचा आहे आपल्याला.
कांद्याचा रंग बदलायला लागला, सोनेरी रंगावर कांदा आला की आपल्याला याच्यामध्ये आपली ही जी भाजी आहे शेंगदाणे वगैरे लावलेली ती भाजी आपल्याला याच्यात टाकून घ्यायची. कांदा आता छान परतून झाला आहे, आपण ही भाजी टाकू याच्यात. आणि छान अशी ही भाजी आपल्याला ह्या कांद्यामध्ये परतून घ्यायची. या पद्धतीने एकदा तुम्ही ही मोहरीची भाजी करून बघा, खूप सुंदर लागते, तुम्हाला नक्की आवडेल ही भाजी. ही भाजी आपण ज्वारीच्या किंवा बाजरीच्या भाकरीसोबत खाऊ शकतो, चपातीसोबत खाल्ली तरी चालते, पण भाकरीसोबत खूप छान लागते ही भाजी. आता याच्यावर झाकण ठेवून आणखीन एक वाफ येऊ देऊ आपण हिला, म्हणजे आपलं लाल तिखट शेंगदाणे वगैरे जे आहे त्याचा पूर्ण अशी चव त्याची या भाजीमध्ये उतरते. याच्यामध्ये नंतर आपण पाण्याचा वापर केलेला नाही. तर बघा अशा पद्धतीनं आपली ही मोहरीची भाजी छान अशी तयार झालेली आहे. ही जरा वेगळ्या पद्धतीची भाजी आपल्याला खायला खूप सुंदर लागते. तर माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.